नमस्कार. या भक्तिपूर्ण प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. श्लोक 76 ते 80 मध्ये भगवान विष्णूंचे बहुआयामी, सर्वव्यापक आणि भक्तांवर प्रेम करणारे स्वरूप अधोरेखित केले आहे. या श्लोकांमध्ये परमेश्वर श्रीविष्णूचे अनेक अद्वितीय परंतु परस्परविरोधी वाटणारे गुणविशेष वर्णन केले आहेत. ते सर्वत्र आहेत, परंतु आकारहीनही आहेत. ते भक्तवत्सल आहेत, परंतु अजिंक्य योद्धाही आहेत. या श्लोकांमध्ये त्यांच्या व्यापकता, अद्वितीयता, भक्तिप्रेम आणि महात्म्य यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. श्लोक 76. भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलयोऽनलः। दर्पहा दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथापराजितः। भूतावासः सर्व भूतांचे, सजीवांचे निवासस्थान, वासुदेवः वसुदेवांचे पुत्र श्रीकृष्ण, सर्वासुनिलयः सर्व प्राण्यांचा आधार, अनलः अग्नी किंवा ज्याला संपत्तीची लालसा नाही, दर्पहा अहंकार नष्ट करणारा, दर्पदः योग्य व्यक्तींना गर्व देणारा, स्वाभिमान, दृप्तः गर्विष्ठांचा दर्प नष्ट करणारा, दुर्धरः ज्याला पराभूत करणे अत्यंत कठीण आहे, अथ पुढे अपराजितः जो कधीही पराभूत होत नाही, अर्थ जो सर्व जीवांमध्ये वास करणारा आहे, वसुदेवांचा पुत्र आहे, सर्व प्राण्यांचा आधार आहे, जो अग्निप्रमाणे तेजस्वी आहे आणि कामनारहित आहे, असा भगवंत अहंकार नष्ट करणारा, योग्य गर्व देणारा, गर्विष्ठांचा दर्पहरण करणारा, अत्यंत कठीणतेने जिंकता येणारा आणि अजिंक्य आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या प्रियजनांशी. श्लोक 77. विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिर्व्यक्तः शतमूर्तिः शताननः। विश्वमूर्तिः विश्वस्वरूप, महामूर्तिः अत्यंत भव्य रूप असलेला, दीप्तमूर्तिः तेजस्वी स्वरूप, अमूर्तिमान मूर्तिहीन असूनही अस्तित्व असलेला, अनेक मूर्तिः अनेक रूपात दिसणारा, अव्यक्तः इंद्रियांना दिसणारा, शतमूर्तिः 100 रूपे असलेला, शताननः 100 मुख असलेला, अर्थ, भगवंत हे विश्वस्वरूप आहेत, अत्यंत भव्य आणि तेजस्वी रूपधारी असूनही मूर्तिरहितही आहेत. ते अनेक रूपांमध्ये प्रकट होतात, परंतु सामान्य इंद्रियांना दिसणारे आहेत. त्यांना 100 रूपे व मुख आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या प्रियजनांशी, चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढचे श्लोक अजूनही अद्भुत आहेत. श्लोक 78. एको नैकः सवः कः किं यत् तत्पदमनुत्तम। लोकबंधुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः। एको एकमेव नैकः अनेकही सवः परमप्रभु कः कोण प्रश्नरूपाने ब्रह्म किं काय यत जे काही तत्पदम अनुत्तमम ते श्रेष्ठतम स्थान ब्रह्म लोकबंधुः लोकांचे बंधू सर्वांचा आप्त लोकनाथः सर्व लोकांचा अधिपती माधवः लक्ष्मीचा प्रियकर भक्तवत्सलः भक्तांवर अत्यंत प्रेम करणारा अर्थ तो एक असूनही अनेक रूपे घेतो तोच परमेश्वर. कोण काय जे आहे या सर्व प्रश्नांचे अंतिम उत्तर म्हणजे त्याचे सर्वोच्च स्थान. तो सर्व लोकांचा आप्त, अधिपती, लक्ष्मीपती आणि भक्तांवर अपार प्रेम करणारा आहे. कमेंटमध्ये लिहा जय vishnu भगवान जर तुम्ही भाविक असाल. श्लोक 79. सुवर्णवर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगदी वीरः विषमः शून्यो घीताशीरचलश्चलः। सुवर्णवर्णः सुवर्णासारखा वर्ण हेमांगः सोन्याप्रमाणे अंग असलेला वरांगः सुंदर शरीर असलेला चंदनांगदी चंदनाने सुशोभित अंग वीरहा दुष्ट वीरांचा संहार करणारा विषमः कोणाच्याही बरोबरीचा नाही शून्यः रिक्त अहंकार शून्य घीताश्यः मधुर बोलणारा अचलः स्थिर चलः सजीव चैतन्यमय अर्थ त्याचा वर्ण सुवर्णासारखा आहे, शरीर सोन्यासारखे तेजस्वी व चंदन सुशोभित आहे. तो दुष्टांचा संहार करणारा, अप्रतिम, अहंकार शून्य, मधुरवाणी असलेला, स्थिर असूनही सर्वत्र गतिमान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या प्रियजनांशी, चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढचे श्लोक अजूनही अद्भुत आहेत.
कमेंटमध्ये लिहा जय vishnu भगवान जर तुम्ही भाविक असाल. श्लोक 80. अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधिक। सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधा धराधरः। अमानी स्वतःसाठी मान मागणारा, मानदः इतरांना सन्मान देणारा, मान्यः सर्वत्र मान्य असलेला, लोकस्वामी लोकांचा स्वामी, त्रिलोकधिक त्रैलोक्याचे पालन करणारा, सुमेधा उत्तम बुद्धी असलेला, मेधजः बुद्धीने उत्पन्न झालेला, धन्यः धन्य पुण्यवान, सत्यमेधा सत्य ज्ञान असलेला, धराधरः पृथ्वी धारण करणारा। अर्थ, तो स्वतःसाठी कधीही मान मागत नाही, पण इतरांना सन्मान देतो. तो सर्वत्र मान्य, लोकांचा स्वामी, तीन लोकांचे रक्षण करणारा आहे. त्याची बुद्धी श्रेष्ठ, ज्ञानपूर्ण आणि सत्य आहे. तो पृथ्वीचे भार वहन करणारा आहे. एकत्रित सारांश. श्लोक 76 ते 80 मध्ये भगवान विष्णूंचे बहुआयामी, सर्वव्यापक आणि भक्तांवर प्रेम करणारे स्वरूप अधोरेखित केले आहे. त्यांचे रूप हे तेजस्वी, निर्गुण, मूर्त अमूर्ताचे संगम असून ते भक्तांसाठी सुलभ आणि दुष्टांकरता अपराजेय आहेत. या श्लोकांमधून त्यांच्या असामान्य शक्ती, नम्रता, विदवत्ता आणि विश्वरूपत्वाचे दर्शन घडते. हे NamSmaran भक्तांना केवळ आध्यात्मिक शांतीच देत नाही, तर आत्मिक ऊर्जा व विश्वास देणारे आहे. जर तुम्ही या नामांचा नियमित जप केला तर मनःशांती, समत्वबुद्धी आणि भगवंताच्या कृपेचा अनुभव होईल. तयार राहा पुढच्या श्लोकांसाठी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आपल्या प्रियजनांशी. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढचे श्लोक अजूनही अद्भुत आहेत. कमेंटमध्ये लिहा जय vishnu भगवान जर तुम्ही भाविक असाल. वास्तू टीप: पाण्याचा स्रोत उत्तर दिशेला ठेवा, धनवृद्धी होते.